नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज संडे आहे आणि आज पण आमचा प्लॅन आहे की मधमाशा परत एकदा आम्ही पेटीमध्ये कॅप्चर करणार आहे. तर असं आहे की आमचे गुरुवर्य मित्र हरिभाऊ यांच्या मित्राच्या घरी एक माठ ठेवला होता गॅलरीमध्ये आणि त्या माठामध्ये येऊन ते मधमा मधमाशा बसल्या होत्या, म्हणजे वसाहत बसली होती. तर ते बरेच दिवसापासून आमचं चाललं होतं आज आणायचं उद्या आणायचं. तर काल आम्हाला योगायोग आला आणि आम्ही ते आणून ठेवले आंब्याच्या मुळामध्ये आणि आज ते आता पेटीमध्ये ट्रान्सफर करणार आहे, कारण का आता बरेच त्याच्या माशा कमी झालेल्या आहेत आणि आम्ही कसं ट्रान्सफर करणार आहे पेटीमध्ये ते तुम्हाला आता दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर आपण बघूया. या मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होतं ज्या माठात वसाहत आहे ते तर ह्या वसाहत आहे बघा, आम्ही बांधून आणलेली तशीच आहे आणि या पेटीमध्ये आम्ही हे आता ट्रान्सफर करणार आहे. बघा, इथनं माशा आत जातात. भाऊनी सकाळी आणून ठेवले इथं, हे बघा. तर आता हिला आम्ही ट्रान्सफर करणार लगेच ह्याच्यामध्ये. आता आम्ही इथं थोडी वात करायला लागलो आहे हरिभाऊनी मी. मी थोडासा धूर दाखवला की शांत बसतील माशा. वारं खूप आहे. हे बघा आंब्याला मोहर किती आला आहे बघा, हे बघा. म्हणजे एक नंबर आज ह्या वर्षी मोहरला आहे आंबा. फक्त निसर्गानं साथ दिली पाहिजे. काय भाऊ, बरोबर ना?
हो.
आणि दादांच्या शेतामध्येच आम्ही आता वसाहत हे ट्रान्सफर करतोय. हे बघा, हा पण आंबा खूप मोहरलेला आहे. परत तसं चिक्कू पण आहेत बरेच. हे बघा, हे चिक्कू बघा, भरपूर चिक्कू आहेत. हे नारळी झाड आणि ती पपई आहे बघा, त्या पपईला एक पपई पिकलेली आहे, ते आपण नंतर काढणार आहे. झालं भाऊ, झालं का? अजून आपल्याला वसाहती बघायचे आहेत इकडे कुठं आहेत का, जरासं फिरून तो पण हे ट्रान्सफर करू आपण.
चालेल, बघूया.
चला, जर जे वसाहत आम्ही हे भरणार या पेटीमध्ये बघा, ह्या फ्रेम हे आहे, हा बोर्ड आहे आणि हे फ्रेम आणि हे क्वीन गेट आहे.
किती आहेत पोळ्या बघा बरं.
हे काय किती क्वीनशी लावलेले बघा,
लावलेत ना क्वीन शेल?
ऐका, दोन दोनच की पोळ्या लागणार आपल्याला.
हां,
हे बघा,
बाकी जुने झाले सगळे.
हे बघा दाखवा सगळं. तर हे बघा असं आहे.
एक दोन तीन चार पाच एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पोळीची वसाहत होती.
सात आठ पोळीची वसाहत मोठी होती.
म्हणजे कसली वसाहत होती. आणि जवळजवळ ही वसाहत आहे ना ह्या माठाच्या खाली यायची, म्हणजे एवढी वसाहत भरलेली होती. आणि आज तिची अवस्था बघा छोटी झालेली आहे. कारण का खारडेमध्ये असं आहे की तिथं झाड म्हणजे फुलोरा वगैरे नाही काय ह्यांना मध वगैरे घ्यायला, आणि त्याच्यामुळं सुधरत नाहीत वसाहती. आणि जसं तुम्हाला खाद्य कमी झालं तसं ह्या वसाहती आहे ना विभाजन होऊन निघून जातात थोड्या थोड्या तुकड्यामध्ये. म्हणजे नवीन राणी निघली तर जुनी नवीन राणीसाठी क्विन्शिल त्यांनी केलेत तर जुनी माशी ही थोडे माशा घेऊन निघून जाते आणि परत नवीन राण्या जेवढ्या येतील बाहेर त्यातली एक राणी ठेवतात त्यांनी, बाकीच्या राण्या एकतर मारून काढतात नाही तर त्यांचं विभाजन होतं. ठीक आहे, आता मी पोळ्या काढून घेतो. अहो ह्या पोळ्याने कामच नाही यांचं, काय
संपलंय ना काम त्यांचं.
काय काम नाही बघा.
काढा सावकाश जरा.
काय ह्या पोळ्या उलट म्हणजे अशा मोकळ्या आपल्याला भेटतील सुपरसाठी.
हां हां सुपरला ही चालते ना पोळी ती.
व्यवस्थित दाखवा,
हां
सुपरसाठी आपल्याला पोळ्या गावतात ह्या.
मध असं.
चावली हे बघा, इथे चावलेली आहे मला, दिसलं का?
हो
काय करायचं हे बघा, इथे एक चावली,
हो
लय चावा लागल्या.
सावकाश काढा सावकाश काढा सावकाश काढा.
हे बघा मध आहे, हे बघा
हो आहे थोडासा आहे मध, थोडासा मध आहे.
हा मध आहे बघा शिल्लक थोडासा आहे. पोळी कुठे ठेवू?
ते ठेवा ठेवा त्याच्यावर, त्या पोळीवर ठेवा.
कपड्याच ठेवतो.
थांबा दोन मिनटं. कसे आहेत बघू, दाखवा कसे आहेत पोळ्या. क्वीनचं काम चालू आहे का आता?
हां आहे, क्वीन आहे सोडा, राणी कुठे जात नाही सोडा. मित्रांनो पोळ्या काढलेल्या आहेत बघा, पण माशा थोड्याशाच आहेत आणि सगळ्या मो पोळ्या मोकळ्या आहेत. हे बघा मध, हे बघा, आणि थोडासा मध भेटला आहे म्हणजे तोंड गोड करण्यापुरता.
हा
राणी आहे का बघू, थांबा,
राणी माशी बॅगमध्ये ठेवायची का एखाद्या?
नाही गावली तर बघू ना.
हां तिथंच असणार आहे, त्याच्यातच तिथंच असणार. एवढ्या माश्या तिथे एकत्र आहेत मग.
नाही नाही इथं नाही, इथं नाही, इथं आहेत की बघा माशा खाली माशा आहेत. इथं इथं राणी आहे, राणी इथं आहे.
नाही ह्या पोळ्या वगैरे असली तर हो इथं एवढी जुंडे आहे ना तिथं.
हे बघा माशा थोड्या आहेत, अशा कमी आहेत माशा याच्यामध्ये आता सध्या. बघू आता कसं कसं पोळ्या तेवढ्या बांधून घेऊया. भाऊंना भाऊ आता पोळ्या बांधायला लागल्या त्या बघा, आणि वसाहत त्याच्यात आहे आपली. आणि बघा अशा प्रकारे पोळ्या बांधून घ्यायच्या फ्रेमला.
आणि वसात खूप छोटे आहे, एकदम छोटे आहे. काय हो, बरोबर ना? झाले बांधून. तर आता हे बघा अशी बांधली आणि ठेवली.
टोपी काढा तुमची, मग मला चेहरा दिसा असा. हां ओके. क्वीन हां
असं का लावलं आहे माहिती आहे मी, ह्या साईडनं माशा आले की डायरेक्ट आत पेटीत जाऊ दे म्हणून, राणी बी त्याच्याबरोबर जाते.
राणीवर लक्ष ठेवा फक्त. हातात धरून नाही काढता यायची आपल्याला अशी.
तर माशा थोड्या आहेत हो, चिंगार ना माशा. चिंग हां गावली गावली गावली.
नाही नाही हळूच असा आल्हाद काढायची एकदम.
हे बघ बघा, दाखवते दाखवते.
घावली ना? कुठे दाखवा.
काढा बरं, काढा. लाईट लाईट दाखव, लाईट दाखव मला, लवकर लवकर लाईट दाखव. हे बघा, तर आम्हाला क्वीन माशी गावलेली आहे.
काढली का? थांबा थांबा थांबा.
हे बघा,
हां क्वीनला सोडा आतमध्ये आता. सावकाश सोडा. पाप मग पंखा न काय घेऊ आता. पंखा
एक मध मध द्या जरा, जरासं मध लावा इथं राणी माशी, इथं मध लावा जरासं.
कुठं? हो इथं मध्ये बघा. हो अच्छा पंखाला लावा आता काय. सो उडत नाही ना आता ती का उडती? थांबा थांबा मला बघू द्या पहिली मग राणी माशी चांगली.
हे बघा
हां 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 हे इथेच हा गेटवर.
गेली गेली गेली
हां इथे हे कोणची माशी? थांब,
राणी माशी फक्त येते का फक्त बघा.
मी ती राणी माशी नीट पाहिलीच नाही हो.
काय तुम्ही
हा नाही खरंच ना, गा गळ्या शपथ नाही पाहिली मी, त्यामुळे तो गोळ झाला ना माझा. मला नीट पाहिजे होती निरखून जरा तिला एकदा.
आता आहे ना, आता मजा फक्त बघायची काय. आता राणी माशी गेली वरती काय, आता ह्या सगळ्या माशा बसाबस इकडे जातात की नाही बघा आपोआप.
हां
दिसते का, दिसते का? हा हा बघा आता असं असं असतंय राणी माशी आत गेली की.
एंट्री करायला लागली आतमध्ये.
आता ते सगळे तिथं संकेत देतात बघा, पक्क फर फरफरून इथं पक्क फरफरतील बघा आता. हम्म पंख फरफरतात इथं, त्याच्यावर समजायचं की राणी माशी इथं आहे.
ह्या आता चिकाटलेल्या आहेत ह्या माशा. तर हे सगळ्या उठल्या तिकडे जायला लागल्यात बघा. सगळे आता इकडे झुंबड लागणार. माझ्या अंगावर माशा बघा, सगळ्या अंगाभोवती सगळ्या माशा आल्या.
हम्म.
आता इथं गेल्या.
आता गर्दी केली दरवाजाच्या पाशी.
हम्म आता सगळ्या ना इथं जशी गर्दी झाली तशी आता सगळ्या इथंच येऊन बसणार माशा.
हम्म. पहिल्या
हम्म
वर का चालते बरं? मा राणी बघा बरं का, क्वीन बघा, बाया जर निघली असली तर हे वर वर का सारखं चालल्यात? चेक करा जरा.
ना आणा इकडे काट्या
अरे माशा बरं मा अरे अशी का पडली गेली काय ही बिचारी?
ना. ती ती जुनी माशी मेलेली आहे, जुनी एकदम बघा ती ही झाली एकदम.
अरे पिल्लांना काय मला वाटतं हाताने धरूनच घालावं लागतं काय वाटतं, आत शिकवावं लागेल त्यांना. पुढे जावा ना.
तर अशा तऱ्हेने आम्हाला आज पण पपई दिसलेले आहे आणि पाटील महाराज आलेत आणि पपई काढायला लागलेत बघा.
पपई.
बघा दोन पपई विकलेले आहेत. तिला पाठीमागे ढकला म्हणजे पडेल ती. हा हे तिकडे तिकडे खालनं ढकला, अजून अजून त्या साईडला जाऊ.
हां उचावर. आई शाबास रे वाघा.
हा परफेक्ट, पडली पडली, वा वा वा. ती पण पाडा, छोटी पिकले ती एक पोचते काठी
पोचणार.
हे खाऊया.
चीक फक्त अंगा पड. हा बरोबर आहे. हा ओके. <laughs> चला दोन मिनिट घेऊन जावा तुम्ही एक एक पपई. आणि त्या खराब झालेल्या आहेत. आणि हे एक हे काय झाली पक्ष्याने खाली काय हं?
कोण नाही नाही घुसली का?
आपटली
ठीक आहे, खाली आहे भाई.
काटे घुसले असं नाही ते ह्याच्या आपटलं ते.
इकडे बघा दिसते पुढं.
ते अजून एक पिकाला आलेले आहे. हे बघा
आली का पिकायला?
हे का इथे काय ते खराब झालेले, हे पिकत आले. हो आहेत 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 तयार होणार दोन.
ती काय होईल का? घेऊन जातो तुम्ही.
मग तुम्हाला दोन बस, अजून एक पाडू का?
हां बरोबर, दोन बस.
मी एक देतो थांबा. आणि एक हे हे घे घे मला ते धरा की जरा, अजून एक पाडतो.
घ्या.
कोणाचा बोंबा मारतो. हे पण पाडलाय तुम्ही?
हो आत्ता आत्ता पडला ही.
हम्म.
हे तुम्ही घेऊन जा.
नाही काय मग आमचं नाही काय. शाबास.
चला
थांबा हो, थांबा थांबा थांबा. हां
चला चला
बघा.
ही आहे पपई, ही तयार होईल दोन दिवसामध्ये.
हां शाबास.
चांगली.
तर हे बघू तयार होईल. हा तर मित्रांनो या दाखवा तुम्हाला अजून एक.
हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. तर हे झाड आहे ना, इथलं तुटून पडलं होतं आणि त्याला इकडं अशा फांद्या आल्यात. हे बघा साईडनं
आणि त्याला पपई लागलेली आहे.
आणि त्याला पपया आहे.
हे पहिल्यांदाच बघतोय.
स्टार फिश सारखं आहे. ओके, हे बघा इथं पण एक पिकली आहे. हे बघा एक आले. काढू राहू दे, नको राहू दे नंतर.
घ्या घ्या घ्या, तयार आहे. पाड लागलेला आहे ना तिला, डोळा उघडला तिचा.
हे बघा, तर आपल्याला भरपूर पपया भेटलेले आहेत. नाही हो शो, तीन भाग करूया.
सगळे हत्यारं सोबत घेऊन
लढाई कराय लढाई करायची म्हणल्यावर काय मग.
रानमेवा, हा खरा रानमेवा आहे.
<laughs>
आणि डायरेक्ट शेतामधून विदाऊट केमिकल रहित
हे बघा, या दाखवतो
वा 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 वा, छान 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 छान.
सुंदर असं.
एक नंबर. चला हो घ्या.
हा?
हे बघा पपई खायला चालू आहे आता.
हम्म.
आणि मी तुम्हाला पेटी कुठं आम्ही ठेवले दाखवतो. तर हे बघा इथं आम्ही पेटी ठेवलेली आहे. हे बघा इथं पेटी ठेवली आम्ही. ओके, आणि फायनली सक्सेसफुल झालेला आम्हाला राणी पण भेटली. आणि राणी आम्ही मा मासे ह्याच्या पेटीमध्ये राणी आम्ही सोडली.
हे काय हो, हे काय आहे?
हे स्प्रिंगर. तर मित्रांनो आमची पेटी भरून सक्सेसफुल झालेली आहे पेटी, म्हणजे आम सक्सेसफुल राणी आम्हाला भेटली, सक्सेसफुल झालं. आणि आता आम्ही घरी चाललो आहे आणि पाटील महाराज पण चालले पुढं. हा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.